उतरून घ्या दादा, तुम्ही डोकमारी करू नको दादा.
हा ना मग. नाही ना.
आमचे आम्हाला पगार नाही झाला तू पगार
उमराणा नाही आहे का स्टॉप? काय पगार दे म्हणजे मग तिथे ते डिपोला मागा.
मग तू लवकर लवकर सांगू राहिला ना लव-
पगार दे, काय पगार दे? हा?
नाशिक शहादा मार्गावर एस टी वाहकाची अरेरावी, वृद्ध व तरुण प्रवाशांशी हुज्जत, प्रवाशांमध्ये संतापाचा उद्रेक. नाशिक शहादा मार्गावर धावणाऱ्या एस टी महामंडळाच्या क्रमांक एम एच चौदा बी टी तेवीस शून्य आठ बसमधील वाहकाने चांदवड येथून उमराणे येथे जाणाऱ्या वृद्ध आणि तरुण प्रवाशांशी केलेल्या अरेरावीचे प्रकार समोर आले आहेत. बुधवारी सायंकाळी सहा वाजून तीस ते सात मिनिट वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. उमराणे येथे उतरण्यासाठी बसमध्ये चढलेल्या प्रवाशांशी वाहकाने उद्धटपणे वागून त्यांना अशोभनीय भाषेत हुज्जत घातली व खाली उतरवण्याचा प्रयत्न केला. वाहकाने तुम्ही मला पगार देता का असा सवाल करत प्रवाशांना दमदाटी केली. प्रवाशांनी उमराणे येथे अधिकृत बस थांबा असल्याचे स्पष्टपणे सांगूनही वाहकाने हुज्जत घालणे सुरूच ठेवले. बस थांबवूनही प्रवाशी न उतरल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. या अरेरावी विरोधात काही काळ प्रवाशांनी बसच थांबवून वाहकाला जाब विचारला. उमराणे येथे अनेक नोकरदार व तरुण वर्ग दररोज प्रवास करतो. मात्र काही चालक आणि वाहक यांचा असा असंवेदनशील व उर्मट वागणूक सामान्य प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहे. या बसने थांबा न दिल्यामुळे अनेकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. ही घटना व्हिडिओ स्वरूपात समोर आली असून त्यात वाहकाच्या तक्रारी स्पष्ट ऐकू येतात. या प्रकारामुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी एस टी प्रशासनाकडे तात्काळ दखल घेऊन संबंधित वाहकावर योग्य ती शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा उमराणे येथे तीव्र स्वरूपाचे झोडो आंदोलन छेडले जाईल अशी जोरदार चर्चा स्थानिकांमध्ये सुरू आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
नाही आहे का? इकडे बघा, इकडे बघा ना,
फक्त एवढं सांगा. नाही हो, इकडे पहा फक्त तुम्ही.
चला
इकडे बघा.
हा ना मग, पहा ना मग.
लवकर दादा, उतरून घ्या दादा, तुम्ही
उमराणा नाही आहे का?
हा ना मग.
डोकमारी करू नको दादा आमचे.
नाही ना.
उमराणा नाही आहे का स्टॉप?
फक्त एवढं सांगा फक्त बस.
नाही आहे का?
हा, उतरून घ्या लवकर
नाही नाही उतरणार नाही. उमराणा
स्टॉप आहे.
दादा, उतरून घे दादा, लोकल गाडी तुमची आहे माल उतरून घे.
स्टॉप नाही का? उमरा नाही निघणार, नाही उतरणार आम्ही खाली.
हॅलो
राहू द्या मालेगाव मागे खाली. तुम्ही या म्हाताऱ्या माणसाला उतरवून राहिले इथून खाली.
हा ना मग.
हा, ही कोणती पद्धत आहे तुमची?
हॅलो.
दाखवा मशीन, दाखवा दाखवा. हा, तो चालू करा ना. उमराणा स्टॉप नाही, दाखवा मला, मी उतरून जातो. त्यांना बी घेऊन जातो मी.
हा दाखवा दाखवा दाखवा.
दाखवा दाखवा दाखवा.
हॅलो.
खाली उतरून घ्या दादा.
नाही, खाली नाही उतरणार हो.
नाही ना, खाली कस काय उतरू तुम्ही?
खाली कशाला उतरायचं? तुम्ही सांगा ना.
खाली कस काय उतरू? या गाडीत आम्ही आलेलो आहे.
तुम्ही
नाटक त्याचं लोकल गाडीच
दरवेळा कशाचं
काय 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 काय
आहे ना.
नाटक हो? स्टॉप नसताना मग
काय थांबा थांबा थांबा. काय झालं काय झालं?
मग तुम्हाला लोकल गाडी आहे ना.
नाही, ठीक आहे, बोला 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 ना, बोला ना.
हा
दरवेजचं नाटक काय? दरवेजचं नाटक काय? नाटकं बंद करायचं, तुम्ही बंद करायची हे नाटकं.
का
दादा तुम्ही आहे ना
हा हा काय दादागिरी कोणी केली?
हॅरेसमेंट करू राहिले तुम्ही, मनस्थिती खराब करू राहिलो गाडीमध्ये बसून मनस्थिती.
दादागिरी कोणी केली? तुम्ही का नाही म्हणताय आम्हाला तेवढं सांगा, आम्ही उतरून जातो.
मग उतरून घे मग तू.
मग दाखवा ना, स्टॉप नाही तर
सांगा ना मग का उतरायचं सांगा, ते सांगा.
तुम्हाला लोकल गाडी नाहीये का?
दाखवा फक्त.
लोकल गाडीचा का बस? ही गाडी जात नाही का त्या रस्त्याने?
काय संबंध आहे?
जाते म्हणजे तुम्हाला कोणतं घ्यायचं मध्ये
मग जाते म्हणजे तुमच्या याचा स्टॉप नाही का? स्टॉप नसेल तर मी उतरून जातो.
नाही.
दाखवा स्टॉप. नाही म्हणताय ते, दाखवा स्टॉप. दोघांच्या नोकऱ्या निघून जातील.
ना तू काय ना यार
हा?
तू तू बसून घे ना, तू कशाला
आधी जाऊ दे ना मग.
अहो, हे आम्हाला म्हणतायत तुमचे रोजचे
वाढवतोय?
मी तर ऑर्डर जाऊ दे आता उका चाल
नाटक आहेत, हे यांचे रोजचे नाटक आहेत.
तू वा-
दे भाऊ.
हा?
बसून ये जा म्हटलं तुला, बसून घे जा.
तुम्ही कोण आहेत? तुम्ही नोकरदार माणसं आहेत त्या गाड्यांवर.
तुम्ही बी टाईम
हो, नोकरदार आहे ना, मग पगार द्या आम्हाला.
हा?
पगार नाही झाला मग पगार.
काय पगार दे म्हणजे मग तिथे ते डिपोला मागा.
मग तू
पगार दे, काय पगार दे?
अरे अरे भाऊ,
नोकर नोकर सांगू राहिला ना, नोकर आहे तर मग पगार दे तू आम्हाला.
हा? अरे मग तुम्ही तेच सांगतोय, तुम्ही स्वतःच्या बापाच्या गाड्यासारखा का वापरता?
तू कशाला वाढू राहिला? अरे तुला तुला सांगितलं ना, बसून घे ना, जा ना, कशाला
हा?
बैस बस ए
वाढू राहिला तू?
तू जास्ती सांगू
भाऊ, बैस जाऊ दे.
लाजा
मराठी खराब नको करू तू.
राहिला का?
वाटल्या पाहिजे या म्हाताऱ्या माणसं सांगू राहिले तुम्ही उतरून जा खाली.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
मग
हा?
चाल दे चाल दे ना.
घरून गाड्या आणल्या आहेत का तुम्ही?
तू नोकर सांगू राहिला का रे मला?
काय
ए भाऊ, ए यार.
काय
तू नोकर आहे तर मग पगार दे.
बस रे, बसून घेणार रे.
तुम्ही चांगलं बोला, बोला बोला, व्यवस्थित बोला तुम्ही.
तू ऐकून
जाऊ दे
मी इथंच थांबतोय, थांबा.
तू ऐकून घे ना, शांत बसून घे जा.
चाल दे ना भाऊ, चाल दे.
बरोबर आहे ना? मग कसं काय उतर म्हणताय तुम्ही?
तू बसून घे ना मग.
चाल दे ना जा बाप्पू.
आता तुम्ही आम्हा आता तुम्हाला सुचायला लागलं की थांब बसून घ्या असं. तुम्ही बी उतरवत होते त्यांना खाली.
त्यांना ब- आधी सांगितलं,
ए बाप्पू, जाऊ दे ना.
काय अहो संबंधच नाही ना
चाल दे ना.
चढताना आधी सांगितलं माले मालेगाव गाडी होत.
तुमच्या गाडी. हे का डोक्यावर घेऊन जायचं तुम्हाला माणसं? बरोबर ना? मग तुम्हाला डोक्यावर घेऊन जायचे काय माणसं? हा?
तर मला सांग, मी सांगतो तुला. इथं आहे मी, इथं उभा आहे.
नाही, यांचे रोजचे नाटकं झाले. उमराणा सोन त्यांनी का बरं ते गाव नाही का?
चाल दे ना ए बाप्पू, चाल दे ना, जाऊ दे ना यार.
थांबवली तर मला सांग, मी इथंच आहे.
अहो हे कसे नाही थांबवणार?
ये भाऊ, जाऊ दे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.